अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी घेतलेल्या बैठकीमध्ये विविध विभागीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना पाणीपुरवठा संदर्भातील विविध आदेश आणि सूचना देण्यात आलेल्या आहेत.
सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील पाणीपुरवठा व्यवस्थापन आणि सुधारणाविषयक बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व विभागीय कार्यालयांच्या अधिकाऱ्यांना पाणीपुरवठा संदर्भातील विविध सूचना आणि आदेश देण्यात आले. अतिरिक्त आयुक्त यांनी स्पष्ट निर्देश दिले की विभागीय हद्दीत सध्या कार्यरत असलेले सार्वजनिक नळ टप्प्याटप्प्यानं बंद करून त्या ठिकाणी संबंधित नागरिकांना वैयक्तिक आणि खाजगी नळ कनेक्शन देण्यात यावं. यामुळे पाणी वाचवण्यास मदत होईल आणि पाणीपुरवठा व्यवस्थापन अधिक कार्यक्षम होईल असं त्यांनी सांगितलं. दूषित पाणीपुरवठा संदर्भात काही भागातून तक्रारी प्राप्त होत असल्यानं अशा तक्रारींचं त्वरित निराकरण करावं, पाणी परीक्षण करून आवश्यकतेनुसार उपाययोजना कराव्यात असे निर्देशही त्यांनी दिले. पाणीपुरवठा होणाऱ्या दिवशी पाणी वाया जाऊ नये यासाठी उपाययोजना राबवण्यावर त्यांनी भर दिला. विभागीय अधिकारी आणि पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेऊन दर तीन दिवसांनी नियोजित पाणीपुरवठा यशस्वीरित्या कसा करता येईल यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. मुख्य कार्यालय पाणीपुरवठा विभाग यांच्याकडून तीन दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. या नियोजनाच्या अंमलबजावणीसाठी विभागीय कार्यालय आणि पाणीपुरवठा विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी समन्वय साधून कार्यवाही करावी. प्रत्येक विभागीय कार्यालयानं सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडून दिलेल्या सूचनानुसार आपापल्या हद्दीत पाणी वितरण वेळापत्रकानुसार पाणीपुरवठा सुरळीत ठेवावा अशी सूचना देण्यात आली. शहरातील ड्रेनेज लाईन आणि चेंबर कव्हरची तपासणी करून अडथळा असल्यास त्वरित दुरुस्ती करावी अशाही सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या. या बैठकीदरम्यान अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी पाणीपुरवठा व्यवस्थापनात चांगलं कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक करत त्यांचं मनोबल वाढवलं. अशा प्रकारच्या सकारात्मक योगदानामुळे नागरिकांना योग्य वेळेत आणि पुरेसा पाणीपुरवठा मिळण्यास मदत होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. या बैठकीस वैद्यकीय रजेवर असताना सुद्धा कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे हे उपस्थित राहून त्यांनीही मार्गदर्शन केलं. या बैठकीस प्रभारी कार्यकारी अभियंता सतीश एकबोटे, हिदायत मुजावर, सिद्धेश्वर उस्तुर्गे, सर्व विभागीय अधिकारी तसंच पाणीपुरवठा विभागातील कनिष्ठ अभियंता, सहाय्यक अभियंता उपस्थित होते.